येवला शहरातील टिळक मैदान येथे सायंकाळी दीपोत्सवासाठी शिवप्रेमी युवक, महिला व युवतींनी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराची स्वच्छता केली व पुतळ्याभोवती आकर्षक रांगोळी सजावट करून पणत्या लावल्या. 9 वर्षापासून हा उपक्रम येथे राबवला जात आहे. यंदाचे हे 10वे वर्ष होते. यावेळी नक्ष राकेश छताची याने शिवजन्मोत्सव प्रसंगीचे भाषण केले. अर्णव भोरकडे याने शिवगर्जनेने छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली. या प्रसंगी हरिभाऊ बडवर, डॉक्टर साताळकर, पुरुषोत्तम भोरकडे, सौ मनीषा भोरकडे, सौ रजनी बडवर, राहुल जाधव, सुनंदा भोरकडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर गोविंद भोरकडे, डॉक्टर संतोष जाधव, राकेश छताणी, प्राध्यापक सौ रोहिणी भोरकडे, सौ सोनाली बडवर, सौ राधिका भोरकडे, सौ श्वेता छाताणी, योगेश्वर भोरकडे आदींनी प्रयत्न केले.